सुंदर केलं, जा बाळा खेळायला. लेकरू आलं भरत परत बाहेर. बाप उभाच होता चौकात. बाबा बाबा बाबा. बाबानं पाहिलं की माझं लेकरू इतकं सुंदर. बापानं लगेच कळेवर घेतलं. ज्यांनी कळेवर घेतलं त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव देव आहे. आणि जिनी सुंदर केलं तिचं नाव माव आहे, तिचं नाव संत आहे. आणि म्हणून घाणेरडं लेकरू जर स्वच्छ सुंदर करायचं असेल तर ते काम संत करतात. म्हणून संतांचे उपकार आहेत ते विसरता येत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता
संताचे उपकार,
काय सांगू
आता संताचे उपकार.
माझ निरंतर जागवीती, माझ निरंतर जागवी.